हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळ शुभ सकाळ. बघू शकता साडेसहा वाजलेच, उजडायला लागले. तर आज पंत्या लावायच्या होत्या, तर आम्ही सगळ्यांनी पंत्या लावल्यात. बघू शकता, दिसतात का? तर आज दिवाळीसारख्या पंत्या लावायच्या होत्या, तर सगळ्यांनी मी पण लावलेत. अंगण वगैरे झाडले, रांगोळी झाली माझी. तर मंदिरात काकडा पण चालू आहे, तर काकड्याचा आवाज येत असेल. इकडे ह्यांनी आलेत.
उदबत्त्या दोन लावून आण.
घरात का?
हो, लावून आण.
बाहेर.
ते मोठं होते ते असू द्या, ते मोठं होते ते घरात समय.
इकडे इकडे. हा, छोटे.
फक्त ताटात.
समय ठेवा म्हणतात.
जय श्रीराम.
जय बजरंगी, जय हनुमान.
वंदे मातरम, जय श्रीराम.
जय बजरंगी, जय हनुमान.
वंदे मातरम, जय श्रीराम.
भारत माता की वंदे जय श्रीराम.
जय. मातरम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
भैया कलर पुढं उभा.
इथेच थांब, इथेच थांब, त्याच्यावर जाऊ नको. सक्षम नाही दिसते की.
जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
इथं उभं राहा, जवळ जाऊ नको काय, इथे शांत उभं राहा. परत रामाला मंदिरात नेणार नाही येणार तुम्ही. शांत उभं राहा.